नर्मदे हर हर. अन्नपूर्णा प्रसन्न. आजच्या लग्नाच्या वाढदिवसाच्या निमित्ताने, लग्नाला पंचेचाळीसावं वर्ष चालू आहे, त्या निमित्ताने आपण हा रव्याचा आंब्याचा शिरा तयार करत आहोत आणि संपूर्ण थाळीच मी तुम्हाला आज दाखवणार आहे. नेहमीप्रमाणे आजच्या ह्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आपण रव्याचा आंबा घालून शिरा बनवतो आहोत. इकडे आपण पाणी उकळून घेतलेलं आहे. यासाठी आपल्याला तूप घालायचं आहे. त्याला आपण एक वाटी रवा घालतोय. तो आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे खमंग होईपर्यंत. शिरा बनवताना आपण एका वाटीला तिप्पट पाणीच घालणार आहोत, त्या दृष्टीने उकळलेला आहे. रवा अगदी मस्त खमंग असा भाजून झालेला आहे. ज्या वेळेला आपण पाणी घालतो त्यावेळेला रंग अजून कमी होत असतो, त्यामुळे खमंग असाच भाजायचा आहे तो. यामध्ये आंब्याची चव असायला हवी म्हणून मी काजू काही वापरणार नाहीये. तुम्हाला हवे असतील तर ड्रायफ्रुट्स तुम्ही घालू शकता. उकळलेलं आहे पाणी, ते आता आपल्याला घालून द्यायचं आहे. नवीन नवीन जेव्हा आपण वस्तू बनवतो तेव्हा त्या मोजूनच करतो, पण आता हळूहळू आपल्याला अंदाज यायला लागतो किती पाणी घालायचं, सगळं वापरताना किती घालायचं कमी अधिक प्रमाणामध्ये. तसं पाणी अंदाजे मी आता वापरलेला आहे. हा रवा आपल्याला शिजून घ्यायचा आहे आणि मगाशी सांगितलं तसं रव्याचा रंग पुन्हा कमी आलेला आहे. छान असा मऊसूत रवा शिजलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता साखर घालून द्यायची आहे. ती मी निम्मी घातलेली आहे. आपल्याला यामध्ये आता आंब्याचा रस घालायचा आहे. म्हणजेच आपला आंब्याचा शिरा तयार होणार आहे. याच्यामध्ये मला वेलची पण वापरायची नाहीये आणि ड्रायफ्रुट्स पण वापरायचे नाहीये, फक्त आणि फक्त आंब्याची चव ठेवायची आहे. तुम्ही घरचं तूप अजूनही वापरू शकता, कारण चव वाढतच जाणार आहे, कमी न होता. प्रसादासारखा तो तयार होईल. हा आपला मस्त मँगो शिरा तयार आहे.
आपण आता पालकाची ताकातली भाजी तयार करणार आहोत. त्याकरता बारीक पालक चिरून घेतलेला आहे. डाळदाणे मी आधीच भिजत घातलेले आहेत, त्यामध्ये मीठ सुद्धा घातलेलं आहे. भात आपण तयार करणार आहोत, त्याबरोबरच पालक शिजवून घेणार आहे. खाली डाळदाणे घालायचे आहेत, वर पालक चिरलेला, त्यावर मी या दोन मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्हाला नको असेल, लाल तिखट वापरायचं असेल तर त्या तुम्ही स्किप करू शकता. कुकर आपण तयार करून घेणार आहोत. पालकाची भाजी आता फोडणीवर टाकायची आहे. भातही छान शिजलेला आहे. तेल घालूया आपण फोडणीसाठी. हे चणा डाळीचं पीठ आपण पाण्यामध्ये कालवून घेतलेलं आहे, तेही आपल्याला भाजीमध्ये घालायचं आहे. हे आपण ताक घेतलेलं आहे, आपल्याला हवं आहे त्याप्रमाणे. ही आपण थोडीशी भाजी घोटून घेणार आहोत. मोहरी पूर्ण तडतडल्यानंतर जिरं, हिंग, हळद, भाजी यामध्ये आपण मीठ घातलेलं आहे. हे लक्षात ठेवूनच मीठ घालायचं आहे, हवं असेल तरच. एकजीव असं करून घ्यायचं. आता आपल्याला पीठ घालून द्यायचं आहे. डाळीचं पीठ जे कालवलेलं आहे ते घालून देणार आहे. ताक आपल्याला घालून द्यायचं आहे आणि मग जेवढी भाजी पातळ करायची आहे तेवढं पाणी घालायचं आहे. डाळीचं पीठ घातल्यावर पुन्हा त्याला दाटपणा येतो. थोडंसं पाणी मी घालते आत. भाजी आता एकदम छान उकळलेली आहे, ती आपण एका भांड्यामध्ये काढून ठेवणार आहोत. आपण आता उकडलेली बटाट्याची भाजी तयार करतो आहोत. पुरेसं तेल घालायचं आहे फोडणीला. बटाट्यामध्ये मी मीठ घालून देत आहे आपल्या चवीप्रमाणे. थोडंसं मी कांद्यात सुद्धा घालते. फोडणी करून घेऊया. मोहरी, आलं मिरची वाटून घेतलेली आहे आपण, ती घालायची आहे. उडदाची डाळ आधी घालायला विसरले, थोडीशी घालते, चव आवडते त्याची. कढीपत्ता छान खमंग असं परतून घेतलेला आहे. आपल्याला हळद घालायची आता आणि कांदा. कांदा करपू नये म्हणून थोडासा पाण्याचा शिडकावा मारायचा आहे, नाहीतर कधी कधी नुसता परतताना कांदा करपून जातो, तो आपल्याला कळत नाही. म्हणून थोडा थोडं आपण पाणी शिडकावा दिलेला आहे, म्हणजे भाजी ओलसर होते, कोरडी होत नाही. आपल्याला झाकण ठेवायचं आहे यावर, तोपर्यंत कांदा छान शिजेल.
कांदा शिजलेला आहे, खमंग परतला गेलेला आहे. थोडीशी कोथिंबीर यामध्ये मी आधीच घालून देणार आहे. बटाटा यामध्ये आता घालून द्यायचा आहे. कधी कधी बटाटे खूप गोड असतात, अशा वेळेला लिंबू पिळायचं, म्हणजे बटाटे गोड असलेले काही चांगले लागत नाहीत, थोडासा गोडपणा त्याचा मोडला जातो, त्यामुळे लिंबू पिळायचं. यामध्ये मी थोडंसं लिंबू पिळून घेते. एक वाफ येऊ द्यायची. आपली बटाट्याची भाजी सुद्धा एकदम तयार आहे. ही आपली बटाट्याची भाजी तयार आहे. आपल्याला आता पुऱ्या बनवायच्या आहेत. अशी छान घट्ट पुऱ्यांना हवी तशी कणिक भिजवून घेतलेली आहे. गार तेलाचं मोहन त्याला घातलेलं आहे. तर आपल्याला ह्या आता बोट्या तयार केलेल्या आहेत, त्याच्या मी पुऱ्या बनवलेल्या आहेत, त्या आपल्याला आता तळून घ्यायच्या आहेत. खमंग अशा आपण पुऱ्या तळणार आहोत. कालच मी तांदूळाचे बनवलेले खिचीचे पापड पण तळणार आहे आत्ताच. मस्त आपले फुललेले आहेत, भरपूर मोठे झालेले आहेत. हा तवा पण छोटा पडतोय याला. मस्तच झालेले आहेत एकदम. असे हे आपले पापड आणि ह्या पुऱ्या तळलेल्या तयार आहेत. ही आपण आता कोशिंबिरीची तयारी केलेली आहे. काकडी चोचवलेली आहे, त्यामध्ये मीठ घालायचं आहे. मीठ घालूया चवीप्रमाणे. यापूर्वी मी एका व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मी अशी मोहरी भाजून ठेवते नुसती, ती आपल्याला वापरता येते. म्हणजे तेलाचं प्रमाण कमी करण्यासाठी हा पर्याय आहे, चटणी करता आपण वापरू शकतो. त्यामुळे ही भाजलेली मोहरी थोडी मी घालून देते याच्यात.
एकदम छान भाजलेली आहे, त्याच्यामुळे कच्ची वगैरे अजिबातच नाही आहे. या अशा लांबट मिरच्या चिरलेल्या आहेत त्या आपल्याला घालून द्यायच्या आहेत फोडणीवर. फोडणी म्हणण्यापेक्षा मी नुसत्या तेलावर थोड्याशा तळून घेणार आहे आणि मग कोशिंबिरीमध्ये आपण मस्त दही असं वापरणार आहोत की आपला पूर्ण स्वयंपाक तयार आहे. ही आपण तयार केलेली कोशिंबीर, मिरच्या, एकदम थोडासा कढीपत्ता, अशी ही आपली कोशिंबीर करता फोडणी तयार आहे. दाण्याचं कूट सुद्धा तुम्ही घालू शकता, साखर घालू शकता. यामध्ये मी दही वापरणार आहे छान साईचं. आमच्या ॲनिव्हर्सरीच्या निमित्ताने साधंच असलेलं हे ताट मी तयार केलेलं आहे. तुम्हाला ते कसं वाटलं हे सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेअर करा मित्रमैत्रिणींच्यामध्ये आणि नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया पुन्हा अशा छान व्हिडिओसह. धन्यवाद.